नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हादगा याच्या फुलाची भाजी. फुलं घेऊन असे चांगल्या प्रकारे निसून घ्यायचे, तर त्यामधील जो देठ असतोय तो काढून आपल्याला बाजूला टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय थोडंफार घाण गुंतली असेल ती कचरा साफ करायचा आहे. अशा प्रकारे फुलं स्वच्छ करून घ्यायची आहेत.
स्वच्छ धुवून घेतलेले आहेत फुले. कढाईमध्ये तेल गरम करायला टाकलं, त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण चांगला तळलेला आहे. जिरे, मोहरी, लाल मिर्च, मसाला, थोडं खोबरं आणि धुतलेली फुलं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. वरून थोडं लाल मिर्च पावडर, त्यानंतर चांगले हलवून घ्यायचे. हे आमच्या अन्नपूर्णा, तिच्या हातची चव म्हणजे साक्षात अन्नपूर्णा देवीनीच जेवण बनवून दिलेलं असं आहे. आणि हे फूल तुम्हाला थोडे जास्त प्रमाणात घ्यावं लागते, म्हणजे त्याची बनवून भाजी एकदम थोडी होते, कारण जेवढे फूल दिसतात तेवढी भाजी होत नाही. आता आपण जेवढे फूल घेतलेत त्याच्यापेक्षा ती 30% भाजी होईल. थोडी परतल्याच्यानंतर वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आपल्या. थोडी परतल्याच्यानंतर आणि बनवायला एकदम सोपी आहे आणि झटपट होती, फक्त तुम्हाला तिला निसायलाच थोडा ताण होईल. आणि त्यानंतर थोडं ते वाफळण्यासाठी त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, साधारण 1-2 मिनटं. झाकण ठेवून 2 मिनटं त्याला वाफळून द्यायचं आहे थोडं. त्याचसोबत मस्त तिळाच्या बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या. थोडं वाफळल्याच्या नंतर अशी परत एकदा चांगले हलवून घ्यायचं आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आणि शेवट पूर्ण भाजी तयार झाल्याच्यानंतर वरून शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा आहे. तर ही संपूर्ण भाजी आपली तयार झालेली आहे आणि फक्त अजून तयार झाल्याच्यानंतर 1-2 मिनटं फक्त त्याला वाफळून द्यायचं. हे आपलं सेवातीर्थचं ताट तयार होत आहे. ही आली आपली बाजरीची भाकर, तीळ लावून केलेली भात आहे, शेवगा मसाला, डाळीचे लाडू मुलांसाठी पौष्टिक तयार केलेले एक लाडू. हे आलं आपलं ताक. प्रत्येक दिवस मुलांना एक वेळेस आपण ताक देतो जेवणासोबत. हे ते ताट बनवत आहेत, हे फक्त एक व्हिडिओ पुरतं एक बनवत आहोत, बाकी प्रत्येक मुलाला सेम आहे तेच ताट राहतं, ज्यामध्ये सर्व आहे ते पदार्थ सर्वांना सारखेच असतात. इथं जो आहार होतो तो सगळ्यांसाठी समान असतो, त्यात कुठलाही बदल केला जात नाही कमी जास्त. ही आली आपली हादग्याची भाजी. आणि 50% आपण सेवातीर्थवरील मुलांना गरम गरमच जेवण देण्याचा प्रयत्न नेहमी असतो आपला. हे झालं आपलं ताट रेडी. आली आपली परत कवटाची बनवलेली घरी चटणी.